ठाकरेंची वाघीण दमानियांवर संतापली. नेमकं काय घडलंय पाहूयात या व्हिडिओत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या सुषमा अंधारे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यातलं ट्विटर वॉर चांगलंच रंगलंय. त्यातच चुकीच्या बिळात हात घातला तर दंश महागात पडेल असा इशारा अंधारेंनी थेट दमानियांना दिलाय. पण त्या दोघींमध्ये बरंच ट्विटर वॉर झालंय. आता त्याची सुरुवात कशी झाली तेही समजून घेऊयात. सुषमा अंधारेंनी दोन मेच्या रात्री एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक स्क्रीनशॉट शेअर करून पोस्ट टाकली आणि ती दमानियांना उद्देशून केली. त्यात अंधारे म्हणतात, अहो दमानिया, जरा दमानं घ्या की, किती तो प्रसिद्धी झोतात राहण्याचा सोस. कधीतरी पूर्ण महत्त्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा? तुम्ही माझ्या पी आर म्हणून काम करत आहात की ठरवून ओबीसी नेते आणि चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतली आहे? आता अंधारेंच्या या पोस्टला दमानियांनी सुद्धा पोस्ट करून प्रत्युत्तर दिलं. त्यात त्या म्हणतात, केवळ आडनावाने तुम्ही मला संबोधता? छान, असो, मला तर ते पण करता येणार नाही, कारण केवळ अंधार आहे. खरं तर अशी भाषा वापरायला मला आवडत नाही, पण तुम्ही जे शब्द वापरले त्यावर वाईट वाटलं. मला खात्रीशीर माहिती अगदी फेब्रुवारी महिन्यात मिळाली होती की तुम्ही अजित पवारांना त्यांच्या घरी जाऊन भेटल्या होतात आणि त्यांच्या पक्षात जाणार होतात. हे खरे आहे की नाही यावर खरं उत्तर द्याल का? बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, पण तुम्ही कुठेही गेलात तरी मला काय फरक पडतो म्हणून बोलले नाही. तुम्ही कुठल्याही पक्षात जाणार असाल तर नक्कीच जा, तो तुमचा वैयक्तिक निर्णय आणि तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. आणि हो, प्रकाश झोतात यायची मला गरज नाही. प्रकाश झोतात ज्यांना यायचं असतं ते वाटेल ते करतात. त्यासाठी एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांबद्दल वाटेल ते बोलतात आणि मग त्याच पक्षात जाऊन नेत्या बनतात. तुमच्या माहितीसाठी काल एका चॅनलने बातमी ट्विट केली की ठाकरे गटातील कोणीतरी अजित पवार गटात जाणार. यावर मी फक्त माझ्या वैयक्तिक मीडिया ब्रॉडकास्टच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर लिहिलेला हा एक प्रश्न होता, तो तुम्हाला कोणीतरी पाठवला. दमानियांच्या या प्रत्युत्तरावर बोलताना अंधारेंनी मग थेट त्यांना इशाराच दिला. आपल्या पोस्टमध्ये अंधारे म्हणाल्या, दमानिया, तुम्ही आडनाव बघून अजेंडे चालवता हे वास्तव आहे. ठाकरे पवार यांना लक्ष्य करताना नागपूर आणि परिसरातील फडणवीस, बावनकुळे, मुनगंटीवार यांच्यावर तुमची वक्रदृष्टी का नसेल? असो, ज्यांच्या पेरोलवर काम करता त्यांच्याकडून माहिती नीट घ्या. चुकीच्या बिळात हात घातला तर दंश महागात पडेल असं दमानियांना अंधारेंनी म्हटलंय. त्यामुळे आता अंधारे विरुद्ध दमानिया यांच्यातल्या या ट्विटर वॉरचा अंत कसा होतो हे तर आपल्याला पाहावं लागेल. पण दमानियांनी म्हटल्याप्रमाणे सुषमा अंधारे सुद्धा ठाकरेंची साथ सोडून भविष्यात अजित पवारांसोबत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतं आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.